Panvel शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मागील काही दिवसांपासून नागरिकांचे गहाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या सी ई आय आर प्रणालीच्या माध्यमातून शोध घेऊन गहाळ मोबाईलपैकी पंधरा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एकशे तीन मोबाईल शोधण्यात पनवेल शहर पोलीस ठाणे सी ई आय आर प्रणाली पथक यांना यश आले आहे. सदर शोधण्यात आलेले मोबाईल आज सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या हस्ते नागरिकांना परत देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय येनपुरे, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहित, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा शाकीर पटेल, पोलीस निरीक्षक अभिजित अभंग यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली पुन्हा प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण फडतरे, पोलीस विशाल दुधे, सचिन कोर, पोलीस हवालदार अमोल पाटील, संदेश म्हात्रे, तुषार बोरसे, पोलीस नाईक मिथुन भोसले, पोलीस शिपाई किरण कराड, पोलीस नाईक अभय सांगळे, पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांनी उत्कृष्ट कारवाई केली आहे. यावेळी मोबाईल परत मिळाल्याने मोबाईलच्या मूळ मालकांनी आनंद व्यक्त करत पनवेल शहर पोलिसांचे आभार मानले.
मोबाईल गेले एक वर्ष दीड वर्ष हरवले होते, त्याची किंमत काही हजारांनी तर काहींची लाखोंनी आहे. अशी किंमत आज तुम्ही असे मोबाईल तुम्ही आज परत देताना त्यांना आनंद होतो. तुमच्या भावना काय आहेत आणि तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
अ, आज आपण जर पाहिलं तर मोबाईल ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. आपल्याला कुठेही जायचं असेल, आपण मोबाईल शिवाय घराच्या बाहेर पडत नाही. तर बऱ्याच वेळेस असं होतं की आपण गर्दीतून जात असताना किंवा अ, एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपला मोबाईल पडतो आणि तो काही आपल्याला परत मिळत नाही आणि आपण त्याची अपेक्षा सोडून देतो. परंतु अ, असे जे काही मोबाईल आहेत त्याच्याबाबतची जर आपण पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट केलेली असेल तर त्यावरती आमचं रात्र आणि दिवस काम चालू असतं. त्याच प्रकारे आमचं पनवेल शहर पोलीस स्टेशनने या अ, मागील एक वर्षामध्ये जेवढे मोबाईल गहाळ झाले होते त्याच्यावरती दिवस रात्र काम करून.
करत होती मी, जॉबला जात होती, तर माझा मोबाईल हरवला. तर मी पोलीस ठाण्यामध्ये कंप्लेंट घेऊन गेली, तर अ, पोलीस बोलले की भेटून जाईल म्हणून. तर अ, माझे बाजूवाले सर्व बोलत होते की अ, मोबाईल काय तुम्हाला भेटणार नाही, पण आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी माझा मोबाईल मिळवून दिला. Thank you sir, thank you, धन्यवाद.
अ, मोबाईल माझा एक वर्ष अगोदर सा- हरवलेला. आज एक वर्षानंतर मला हा मोबाईल भेटलेला आहे आणि ज्याची मी अपेक्षाही नाही केलेली होती. आणि मला सचिन सरांचा आपल्या अ, पनवेल शहर पोलीस स्टेशनशी फोन आला की हा मोबाईल तुमचा सापडलेला आहे, तेव्हा येऊन इथून घेऊन जा. ज्या फोनची अपेक्षा नव्हती ती फोन मला परत भेटला. मी पनवेल शहर पोलीस स्टेशनचा भरपूर आभार मान व्यक्त करतो. आणि तसंही आपलं महाराष्ट्र पोलीस तर आहेच एक नंबर आणि तसंच आपले म- नवी मुंबई पोलीस पण एक नंबर आहे. त्यांचे भरपूर भरपूर आभार. Thank you sir, thanks a lot sir.